नवी मुंबईच्या पायाभूत विकासातील मैलाचा दगड ठरलेल्या दि.बा पाटील आंतरराष्ट्रीय विमानतळाने कार्यारंभाच्या पहिल्या 5 दिवसातच प्रवाशांच्या प्रतिसादाचा नवा विक्रम प्रस्थापित केला आहे. विमानतळ प्रशासनाने दिलेल्या अधिकृत माहितीनुसार अवघ्या 5 दिवसात 26,021 प्रवाशांनी या विमानतळावरून देशातील विविध शहरांसाठी प्रवास केला असून यामध्ये 12,431 आगमन आणि 13,590 प्रस्थान प्रवाशांचा समावेश आहे. शनिवार आणि रविवार या सुट्टीच्या दिवसात प्रवाशांची संख्या सर्वाधिक नोंदवण्यात आली, ज्यात शनिवारी 5548 तर रविवारी 5614 पर्यटकांनी विमान प्रवासाचा आनंद घेतला. या कालावधीत एकूण 162 हवाई वाहतूक हालचालींची नोंद झाली असून आणि 81 विमानांचे प्रस्थान यशस्वीरित्या पार पडले आहे. सध्या हे विमानतळ अहमदाबाद, दिल्ली, बेंगळुरू, गोवा आणि नागपूरसह देशातील एकूण 13 प्रमुख शहरांशी जोडलेले असून प्रवाशांची वाढती मागणी पाहता येत्या महिन्यात या नेटवर्कचा आणखी विस्तार करण्याची तयारी विमानतळ व्यवस्थापनाने दर्शवली आहे. दिवसनिहाय आकडेवारीचा विचार केला असता 25 डिसेंबरला 4922, 26 डिसेंबरला 5028, 27 डिसेंबरला 5548, 28 डिसेंबरला 5614 आणि 29 डिसेंबरला 4909 प्रवाशांनी प्रवास केला. सुरुवातीच्या या प्रचंड प्रतिसादामुळे विमानतळाची उपयुक्तता सिद्ध झाली असून यामुळे नवी मुंबईच्या आर्थिक आणि दळणवळण क्षेत्राला मोठी चालना मिळणार असल्याचे चित्र स्पष्ट झाले आहे.